ladki bahin योजनेसंदर्भात या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, जून हप्ता सुरू, याबद्दल आपण सर्व माहिती बघणार आहोत. जून महिन्याचे पंधराशे रुपये येणे सुरू, ही माहिती तर आपण बघणारच आहोत, परंतु पहिले एक माहिती समजून घ्या. रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तीन महिन्याचे जे काही रेशन आहे, तीन महिन्याचे रेशन तुम्हाला मिळणार आहे सर्वांना, जे रेशन कार्ड धारक आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची अपडेट आहे. चला आता जून महिन्याचा हप्ता संदर्भात बघा. जून महिन्याचे जे काही पैसे आहेत तीन हजार रुपये का म्हणत आहे मी, कारण मे महिन्याचे तुम्हाला पंधराशे मिळाले, त्यामध्ये प्लस करा अजून जून महिन्याचे पंधराशे, टोटल किती झाले मग तीन हजार रुपये. तर लाडक्या बहिणींनो तीन हजार रुपये थेट तुमच्या खात्यात जमवणार आहेत. थोडी वाट बघा, शंभर टक्के तुमच्या खात्यात पैसे जमवणार आहेत. ओके, तर हे सर्वात मोठी आनंदाची बात बातमी आहे आणि ही सर्वात मोठी खुशखबर आहे, त्यामुळे थोडी वाट बघा, पैसे तुमच्या खात्यात जमा होतील बहिणींनो जून महिन्याचे. चला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. आनंदाची बातमी आहे.